हा रामराम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वाल या पिकाचे उन्हाळ्याचे पाणी व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही आपली वाल आहे. तर या वालीला पाणी कमी पडलं, त्याच्यामुळं आता अशी सुकू राहिली. तर परवा दिवशी पाणी दिलं त्याला. तर बघा, पाणी दिलं तर त्याला कळ्या फुटायला लागल्या, बघू शकता तुम्ही. आता एक कळ्या फुटायला लागलं. तर शेतकरी मित्रांनो, वाल हे असा एक पीक आहे, याला जर सारखं तुम्ही उन्हाळ्यामध्ये जरी पाणी कमी नाही पडू दिलं तर हे 12ही महिने वाल चालतो शेतकरी मित्रांनो. पण पाणी कमी न पडलं पाहिजे. पाणी जर कमी पडलं तर मग वाळून जाते. पहा, बघू शकता तुम्ही, आता ही आपली एकच लंगार आपण परवा दिवशी पाणी दिलेलं आहे आणि पलीकडे पाहू शकता तुम्ही, पलीकडून वाळून गेली की आपल्याला 2-4 लाईनी होत्या या वालाच्या. तर याचा पैसा खूप झाला आपल्या सक्रातीच्या टायमाला. पण आता ह्या एका ताशीलाच पाणी मी परवा दिवशी सोडलं तर पहा, डबल त्याला फुल आणि कळ्या सुरुवात झाल्या, बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, वाल एक असा एक पीक आहे की पाणी जर असलं तर 12ही महिने चालतं आणि आता इथून पुढं त्याच्यावर रोगराई काही राहत नाही आहे. तर जर आपल्याला वाल लावायचा असेल तर तुम्ही 12ही महिने चालू शकता, फक्त त्याला पाणी कमी पडू देऊ नका. पाणी जर कमी पडलं तर मग वाळून जाते आणि दुसऱ्या मालासारखं नाही की बाबा 4 महिने चालणार आणि बंद होऊन जाईल, तसं नाही आहे. तर वाल हा पीक 12ही महिने चालतो. तर फक्त तुम्ही पाण्याचे नियोजन चांगलं करा आणि तुमचे वाल जे आहे ते भरघोस उत्पादन देऊन जाईल तुम्हाला, 12ही महिने उत्पादन देईन शेतकरी मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही, आता कळ्यावर आल्यात त्या, आता एकदम वाळून गेली ती, पण पाणी सोडलं तर अजून डबल त्याला फुलं लागायला सुरुवात झाली. आणि आपलं साधारण एखादा कीटकनाशक आणायचं, रोगर या सिलेंडर अशामधून एखादं साधं कीटकनाशक आणलं की बस त्याची अळी, त्याच्यावर फक्त अळीच येते आणि आपली नागाळी जास्त म्हणून येते. तर त्याच्यासाठी आपण साधं जरी रोगर या सिलेंडर अशामधून जरी एक हाणलं तरी बी ते कंट्रोल होऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, वाल या पिकाचं असं नियोजन करा, तुमचं भरघोस उत्पादन देईन. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमची वाल अशी भरभरून तुम्हाला उत्पन्न देईन. फक्त तुम्ही पाणी त्याला कमी पडू देऊ नका. पाणी कमी पडलं तर मग ते फुलकळी निघत नाही आणि मालावर परिणाम होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, असा एक हे एकमेव पीक वाल असा आहे की 12ही महिने हा वाल चालतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे टोटल हिरवी पडली.